बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण एकोणचाळीसावे. कृष्णाला भेटून आलेला कर्ण शक्तिपात झाल्याप्रमाणे मंचकावर बसून होता. मस्तकात अनेक विचारचक्र गरगरत होती. ती थांबवायचीच तर त्यांना वारुणीचीच आहुती हवी, पण नाही, कर्ण प्रतिज्ञा भंग करणार नाही. शिवाय कितीही वारुणी घेतली तरी आज मस्तक बधीर होणार नाही की ही विचारचक्र थांबणार नाहीत. राजसभेत घडलेल्या गोष्टी एव्हाना घरोघर पोचल्या असतील. लोक युद्धाच्या गोष्टी बोलत असतील. बंधू शत्रुंजय, वृषसेन, सुषेन, प्रसेन, भानुसेन, सत्यसेन आणि चित्रसेन सगळे युद्धाच्या तयारीत मग्न आहेत. आज मी आनंद साजरा करू की भावांच्या विरुद्ध लढावं लागणार म्हणून म्हणून दुःख करू? तुझी देह यष्टी म्हणे थेट कुंतीसारखी आहे. गौर वर्ण आणि पायांची बोटं अगदी तिच्यासारखीच, कृष्ण सांगत होता. सुईच्या अग्रावर मावेल एवढीही जमीन मी त्यांना देणार नाही. कुरु राज्याशी त्यांचा काहीही संबंध नाही. दुर्योधन गरजत होता, म्हणत होता, अंगराज, तू ज्ञाता आहेस. कुरूंच्या या राजसभेत तुझ्या मताचा किती आदर आहे हे तुलाही माहीत आहे. कुरु राज्याचे खरे वारस कोण आहेत हे तूच या कृष्णाला सांग. कौरव हे साक्षात धृतराष्ट्र महाराजांचे पुत्र आहेत, तसे ते पांडुराजांचे पुत्र आहेत असं म्हणता येईल. कुरुवंशाशी काहीही संबंध नसलेला कर्ण मित्र कर्तव्य पार पाडत होता. पुढे काय बोललो हेही आता आठवत नाही, पण जीभ अडखळली एवढं मात्र खरं.
म्हणूनच का मुला नातवंडांनी भरलेल्या या वाड्यात शिरताना आज परक्यासारखं वाटलं. नाही नाही, हा वाडा, ही मुलं, वृषाली, माझा वृषसेन, हे हे सारं माझे आहेत. मी त्यांचा आहे. त्यांच्या सुखासाठी झटणं हेच माझं कर्तव्य आहे. कृष्णाला खुशाल धर्मनिर्णयाची चिकित्सा करत बसू दे. माझा धर्मनिर्णय हाच आहे. कर्ण कुंतीचा कानीन पुत्र आहे हे सत्य असलं तरी ते विसरलं पाहिजे, विसरलं पाहिजे. विसरता येत नसेल तर कायमचं नजरेआड केलं पाहिजे. जगाच्या डोळ्यांपासून दडवून ठेवलं पाहिजे ते. कोण असेल ती माझी आई, कोण असेल ती माझी आई म्हणून आयुष्यभर काळाच्या खडकावर धडका घेत राहिलो. आयुष्यभराचा तो शोध आज संपला, परंतु संपला तो नव प्रश्नचिन्ह निर्माण करूनच. पांडव कौरवाविरुद्ध लढतील, कौरव पांडवांविरुद्ध लढतील, पण पण कर्णानं आता कोणाविरुद्ध लढायचं? पाठच्या भावाविरुद्ध की त्याच्या धाकट्या भावाला ठार करणाऱ्या वैऱ्याविरुद्ध? कपट साधलंस कृष्णा, कपट साधलंस. युद्ध संपेपर्यंत हे रहस्य तसंच ठेवलं असतं तर तुझं काय बिघडलं असतं? पण नाही, महारथी कर्णाला तुला युद्धापूर्वीच पराभूत करायचं होतं. रथारूढ कर्ण दुर्जेय आहे हे तुला पक्क माहीत आहे, पण कर्ण तुला हार जाणार नाही, हार जाणार नाही. तो शस्त्र टाकणार नाही. रक्ताचा थेंब शिल्लक असेपर्यंत तो पांडवाविरुद्ध लढणार हे पक्क लक्षात ठेव, लक्षात ठेव. संकटांच्या छायेत तुला जपणाऱ्या यशोदा मातेकडे किती सहज पाठ फिरवलीस तू. पण म्हणून कर्णही तसाच वागेल असं तुला वाटतं की काय? सूतपुत्र कर्ण तुझ्या इतका कृतज्ञ होऊ शकत नाही कृष्णा, मृत्यूच्या दारात देखील नाही. खालून नातवंडांचा हसण्या खिदळण्याचा आवाज कानावर येत होता. कर्ण भानावर आला. कोपऱ्यात समई तेवत होती. जळणाऱ्या सुगंधी तेलाचा गंध कक्षभर दरवळत होता. कर्णाला वाटलं असंच उठावं आणि ती समई विझवून टाकावी. सर्वत्र गडद अंधार, गडद अंधार व्हावा आणि त्यात बुडून जावं. ही रात्र कधीच उजाडू नये. काळोखात दडलेलं ते रहस्य तिच्या उदरात आणखी खोलवर दडून दडून राहावं म्हणून ती आणखी आणखी गडद व्हावी. पावलांची चाहूल लागली. वृषाली येत होती. काय झालं महाराजा? वृषाली म्हणाली. असा एकटाच का येऊन बसलास? द्वारकेचा राजा काही म्हणाला का?
काही नाही. तो काय म्हणणार? दीर्घ निश्वास टाकत कर्ण म्हणाला. जिच्यापासून कधीच काही लपवून ठेवलं नाही अशी प्रिय पत्नी वृषाली कर्णासमोर उभी होती. वृषालीकडे पाहत कर्ण विचार करीत होता, वृषालीला तर हे कसं सांगू? नाही, कर्ण जन्माचं रहस्य त्याच्यासोबतच नष्ट होऊ दे. कर्णाच्या पाठीमागे लोकांना काय चिकित्सा करायची असेल ती खुशाल करू दे. कृष्णाला एक विचारायचं राहूनच गेलं. सूतपुत्र असला तरी कर्ण हा तुमच्यासारखाच एक माणूस आहे हे तुम्ही कोणीही कधीच का ध्यानात घेतलं नाही? सुतांना मान अपमान राग लोभ असं काहीच नसतं असंच का तुम्हा क्षत्रियांना वाटतं? अंग देशाचा अभिषिक्त राजा असूनही भर सभेत झाला तो अपमान मी कसा विसरू? नाही, मी सुतपुत्रच आहे. माझ्या जन्माची खंत मला कधीच नव्हती आणि आजही नाही. तुम्ही ज्या ज्या वेळी मला माझ्या सारथी कुलाची आठवण करून दिली त्या त्यावेळी मला मला खूप यातना झाल्या हे खरं. पण माणसाचं माणूसपण नाकारणाऱ्या त्या तथाकथित क्षत्रियत्वापेक्षा माझं सूत असणं मला कितीतरी आनंदाचं आहे. जेवायचं नाही आहे का? मुलं तुझ्यासाठी थांबली आहेत, वृषाली म्हणाली. पण तिच्या बोलण्याकडे कर्णाचं लक्षच नव्हतं. ते पाहून कर्णाजवळ येत वृषाली म्हणाली, एवढा कसला विचार करतो आहेस महाराजा? वृषालीला वाटलं कर्ण काही बोलेल, मन मोकळं करील, परंतु तो काहीच बोलला नाही. किती वेळ गेला कळालं नाही. मंद झालेल्या समयीत तेल घालण्यासाठी वृषाली उठली. तेल वात करून ती पुन्हा कर्णाजवळ येऊन बसली आणि अगतिक होऊन म्हणाली, हे काय महाराजा, काहीच का बोलत नाहीस? वृषालीची ती विनवणी पाहून कर्णाचा निश्चय ढळला. तो म्हणाला, वृषाली, तुझ्यापासून मी कधीच काही लपवून ठेवलं नाही, आजही ठेवणार नाही. आयुष्यभर मी ज्या गोष्टींचा शोध घेत होतो तो तो आज संपला आहे. कशाचा शोध महाराजा? अधीर होऊन वृषालीने विचारलं. इकडे तिकडे पाहून घेत कर्ण म्हणाला, राजमाता कुंती हीच ती माझी जन्मदाती आई. कदाचित तुला खोटं वाटेल, मलाही प्रथम तसंच वाटलं होतं, परंतु कृष्णानंच ते सारं सांगितलंय. सर्व खुणा पटल्यावर खोटं तरी कसं म्हणू मी? हे हे काय सांगतो आहेस तू महाराजा? एकदम दचकून वृषाली म्हणाली, पांडवांची आई राजमाता कुंती तुझी जन्मदाती आई आहे?
होय वृषाली, कर्ण म्हणाला, दुर्दैवानं ते खरं आहे. आणि आणि हळू बोल, कोणी ऐकलं तर अनर्थ ओढवेल. आणखी एक, हे रहस्य कोणालाही सांगू नकोस. तुला तुला माझ्या प्राणांची शपथ आहे. हस्तिनापूरचा आसमंत देशोदेशीहून आलेल्या सैन्यांच्या शिबिराने गजबजून गेला. जिकडे तिकडे विविध देशांचे नाना प्रकारचे ध्वज फडफडताना दिसू लागले. विविध प्रकारची शस्त्रास्त्र तयार करणारे लोहकर्मी, युद्धरथ व धनुष्य तयार करणारे सूत रात्रंदिवस राबत होते. विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करणारे बल्लवही आता रात्रंदिवस खपू लागले. तिकडे उपप्लव्य नगरीतही सैन्यांची जमवाजमव सुरू झाली. उपप्लव्य नगरीत नुकत्याच झालेल्या बैठकीत भीम आणि दुर्योधनाचे गुरु बलराम यांनी या युद्धात आपण तटस्थ राहणार असल्याची घोषणा केली आहे. नुकतंच ते वृत्त हस्तिनापुरात येऊन पोचलं आहे. त्यामुळे दुर्योधनाला मदत करायला आलेल्या क्षत्रिय राजांचा उत्साह आणखीच द्विगुणित झाला आहे. तिकडून आलेल्या अशा वार्ता सगळीकडे पसरवण्यासाठी दुर्योधनानं आपले खास गुप्तचर सगळीकडे कधीपासून पेरून ठेवले आहेत. देशोदेशी इतकी रणनिमंत्रणं पाठवूनही ते केवळ सात अक्षौहिणी एवढी सेना गोळा करू शकले आहेत. प्रत्येक अक्षौहिणीवर त्यांनी द्रुपद, विराट, धृष्टद्युम्न, शिखंडी, सात्यकी, चेकितान आणि भीमसेन या सेनापतींची योजना केली आहे आणि महासेनापती म्हणून धृष्टद्युम्नाची निवड झाली आहे. आपल्या अकरा अक्षौहिणींच्या तुलनेत सात अक्षौहिणी म्हणजे काहीच नव्हे. हा विचार मनात येता दुर्योधनाचा आत्मविश्वास दुणावला आहे. आता कर्णासारखा सेनापती मिळाला तर त्यांचा निपात करायला कितीसा उशीर लागणार. परंतु स्वतः कर्णाचा सल्ला मात्र वेगळाच आहे. पण त्याचंही बरोबरच आहे. माझा मित्र कर्ण खरंच धोरणी आहे. कुरुश्रेष्ठ पितामहानी कौरवांच्या सेनापती पदाचा स्वीकार केला तर आपली बाजू जेवढी भक्कम होईल तेवढीच ती न्याय असल्याचंही सिद्ध होईल. मनात आलेला विचार कृतीत आणायला दुर्योधनानं मुळीच उशीर केला नाही. तातडीनं पितामहांची भेट घेऊन तो म्हणाला, पितामह, हस्तिनापूरच्या राजसिंहासनाचं रक्षण करण्यासाठी आपण वचनबद्ध आहात. तेव्हा आपल्या विराट सेनेचं सेनापतीपद आपणच स्वीकारावं अशी विनंती करायला मी आलो आहे. हे कुरुश्रेष्ठ, आपल्या अनुभवी आणि कुशल नेतृत्वाखाली माझी सेना निश्चितच विजयी होईल. दुर्योधनाच्या या विनंतीचा स्वीकार करायला पितामहाने कुठलेही आढेवेढे घेतले नाहीत. त्या विनंतीची वाटच पाहत असल्याप्रमाणे ते म्हणाले, तुझ्या या विनंतीचा मी स्वीकार करतो, परंतु अविश्वासाला जागा राहू नये म्हणून काही गोष्टी मला आत्ताच स्पष्ट केल्या पाहिजेत. मुळात मला हे युद्ध मान्य नाही, कारण ते माझ्या मनाविरुद्ध आहे.
धृतराष्ट्राचा पुत्र म्हणून तू मला जेवढा प्रिय आहेस तेवढेच पांडूचे पुत्र म्हणून तेही मला प्रिय आहेत. सिंहासनाच्या रक्षणासाठी मी वचनबद्ध आहे, म्हणूनच केवळ या सेनापती पदाचा स्वीकार मी करीत आहे. सेनापती म्हणून लढताना रोज दशसहस्त्र योद्ध्यांना ठार करून मी त्यांचं बळ कमी करण्याचा प्रयत्न करीन, परंतु कोणत्याही परिस्थितीत पांडवांवर शस्त्र धरणार नाही. आणखी एक, आणि असा असेल तर, आणि आणखी एक ते काय? अस्वस्थ होऊन दुर्योधन म्हणाला. आणखी एक. दुर्योधनाला पुढे बोलू न देता पितामह म्हणाले, तो सूतपुत्र कर्ण तुला फार प्रिय आहे. तो नेहमीच माझ्याशी अनाठाई स्पर्धा करत असतो. त्याचा कुठलाही हस्तक्षेप मला सहन होणार नाही. पाहिजे तर तू त्याला सेनापती पदाचा अभिषेक कर. आणखी एक, ज्याच्या पुरुषत्वाविषयी शंका आहे त्या शिखंडीवर मी बाण टाकणार नाही. आणि त्यानं टाकला तर तर माझं रक्षण करायची जबाबदारी तुझी असेल. पितामहानी घातलेल्या त्या विचित्र अटी ऐकून दुर्योधन चक्रावलाच. ज्या कर्णानं सेनापती पदासाठी पितामहांच्या नावाची शिफारस केली त्याच कर्णाविषयी त्यांनी इतके अनुदार उद्गार काढावेत याचा त्याला मनस्वी खेद झाला. दुर्योधन म्हणाला, कर्णाला आपली योग्यता माहीत आहे पितामह. आपल्या नेतृत्वाखाली लढणं त्याला भूषणावह वाटेल. एवढंच नव्हे तर सेनापती आपणच असावं ही सूचना त्याचीच आहे पितामह. परंतु दुर्योधनानं एवढं सांगूनही पितामह आपल्या आग्रहावर ठाम राहिले. ते म्हणाले, त्याची सूचना काय आहे आणि त्याला काय वाटेल याच्याशी मला कर्तव्य नाही. पितामह पांडवांवर शस्त्र धरणार नाहीत हे दुर्योधनाला माहीतच होतं. परंतु कौरव सेनेचे सेनापती पद पितामहांच्या गळ्यात बांधून त्याने अनेक हेतू साध्य केले होते. कर्णासारखे अमोघ बाण भात्यात असताना आता पांडवांना ठार करणं फारसं कठीण नव्हतं. शकुनीचा पुत्र उलूक याला बोलावून घेऊन दुर्योधन म्हणाला, तू तातडीनं उपप्लव्य नगरीला जा आणि त्या युधिष्ठिराला सांग, म्हणावं भीमाला स्वयंपाकी व्हावं लागलं, अर्जुनाला हिजड्याची कामं करावी लागली, द्रौपदीला दासी व्हावं लागलं, तुम्हा पाचही भावांना तेरा वर्षे वन वन भटकावं लागलं. हाच दुर्योधनाचा पुरुषार्थ आहे. आता तुमचा पुरुषार्थ करून दाखवा. तो पाहायला दुर्योधन आतुर झाला आहे. उलूक हस्तिनापुरून निघाला तो सरळ उपप्लव्य नगरीला जाऊन पोचला.
दुर्योधनानं पाठवला तो संदेश ऐकताच कृष्णाचं मस्तकच भडकलं. युधिष्ठिराला बोलू न देता तोच म्हणाला, असंच जा आणि त्या दुर्योधनाला सांग, म्हणावं पांडवांचा पुरुषार्थ पाहायची तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. त्याला म्हणावं सध्या सुखद असा कार्तिक मास सुरू आहे, अन्नधान्याची लयलूट आहे, इंधन आणि गवतही भरपूर उपलब्ध आहे, नद्यांचं पाणी स्वच्छ झालं आहे, वायुमान समशीतोष्ण आहे, युद्धासाठी हाच काळ अनुकूल आहे. तेव्हा मुलाबाळांसह आणि आप्तांसह चार दिवस मौज लुटून घे. लवकरच तुला युद्धाला सामोरं जायचं आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.